सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पहिले प्रथम मी पत्रकार बंधूंचे स्वागत करते. मी सरपंच उषाताई पारधी, हे ग्रामपंचायत सरपंच आहे आणि 18 तारखेला जे काय राजीनाम्याचे जे माझ्याकडे फॉर्म आलेत त्याच्याबद्दल आणि माझ्यावर झालेली टीका त्याचं मी आहे म्हणून मी पत्रकार परीक्षेत घेतलेले आहे. माझ्या बाबतीत तरी काही झालेलं नाही आहे. सर्व सदस्यांचे मी जे जी कामं होती ती मी करून दिलेले आहे. विकास कामं असू दे, काही असू दे आणि त्याच्यात राहिली अरेदुरेची भाषा, मी कुठेही कोणाबरोबरही आरोप भाषा केलेली नाही आणि तरी पण त्यांनी मग ते सिद्ध करावं हेच माझं धोरण आहे. जर का सरपंचाकडनं त्यांना त्रास होत होता तर त्यांनी वरिष्ठांकडे काय तक्रार केलेली आहे का, तसं मला सिद्ध करावं. आणि पहिले जे त्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत ते मी खंडित करते आणि त्यांना जर एवढा 2 वर्षे त्रास होतच होता, त्यांनी वरिष्ठाकडे तक्रार करायची होती किंवा केली असेल तर मला पुरावे सादर करावे. त्यांचं म्हणणं आहे आंदोलन चालू असताना 11 वाजेपर्यंत जे काही ग्रामपंचायत चालू होती असं त्यांचं म्हणणं, असं काही झालेलं नाही. कारण आंदोलनाच्या वेळी सगळ्यांनाही माहिती आहे का मी कर्मचाऱ्यांना घेऊन रात्री 2 वाजेपर्यंत पूर्ण गावातला कचरा उचलत होती आणि काही कारणानुसार किंवा म्हणजे काही शासकीय काम असेल किंवा ऑडिट असेल त्याला बंधन नसतो, म्हणजे वेळेचं बंधन नसतो, कधीही काही म्हणजे आपण ग्रामपंचायतला येऊन ते चौकशी करावी. त्यांनी सदस्यांनी काय ठराव वगैरे घेतला असेल किंवा ग्रामसेवकांना सांगून त्यांना एक नोटीस द्यायची होती, त्यांनी तसं केलं असेल तर त्यांनी तसं सिद्ध करावं. आंदोलनाच्या वेळी जेव्हा माझ्याबरोबर सदस्य होते ते बरोबर आहे, कारण आम्ही पूर्ण कर्मचाऱ्यांना घेऊन आम्ही पूर्ण कचरा उचलत होतो.
कोण सदस्य होते त्या दिवशी?
कराळे मॅडम होत्या आणि राजन लोबी होते.
त्या दिवशी कामगारांना जेवण?
हां, कर्मचारी मला बोलले 10:30 वाजता का मॅडम आम्हाला भूक लागले, म्हणून त्यांना आम्ही बाहेरून त्यांना जेवण मागवलं आणि त्यांना रस्त्यावर जेवण्यापेक्षा आम्ही ग्रामपंचायतला येऊन त्यांना जेवण दिलं. प्रथमेश मोरेंनी जे आरोप लावलेले आहेत लाईटीबद्दल घोटाळा, तर त्याच्या अगोदर प्रथमेश मोरेच बघत होता. 2 वर्षापासून उपसरपंच हे हे बघतात, लाईटीचं बघतात. जर का 2 वर्षे त्यांना त्रास होता तर त्यांनी वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं, हेच माझं म्हणणं आहे. आणि जरी वरिष्ठांना कळवलं असेल तर मग ते मला पुरावे सादर करावे. काय त्रास होता तर त्यांनी तसं वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं 2 वर्षात, पण असं काही झालेलं नाही. पूर्ण सदस्यांना मी सगळे वार्डमध्ये जे जे कामं करायचे असतील ते मी त्यांना कामं दिलेली आहे आणि त्यांची कामं केलेली आहे. त्यावर घेतलेला आरोप आहे 14 लाखाचा 15 वित्तमधला, तर ते आपण 14 लाखाचे वस्तूही आणलेल्या आहेत, आपल्याला बिलही आहे, फोटोही आहे, ते तुम्ही कधीही तपासू शकता. हे सगळं खोटं आहे, तुम्ही कधीही तपासू शकता. आत्ताही घेतले तरी चालतील, काही विषय नाही. तर वर्क ऑर्डर दिलेत. जर का मला कुठली विकास कामं थांबवायची असती तर मी त्यांना त्या दिवशी वर्क ऑर्डर दिल्याच नसत्या किंवा मी त्यांना म्हणजे ते थांबवून ठेवलं असतं, कारण हा विषय मला काही माहितीच नव्हता का ते राजीनामा देणार आहे की नाही देणार आहे. असं काही घडलेलं नाही आहे. आपल्याला वरिष्ठाकडनं काही पत्रही आलेलं नाही आहे आणि जरी पत्र आलं तरी त्याचं उत्तर देण्यात मी सामर्थ्य आहे. काही कळाले नाही, कारण त्या दिवशी अचानक हा प्रकार झाला, त्याच्यामुळे मलाही स्वतःला धक्का बसला का हे का झालं आणि कसं झालं. 23-24ची कामं होती तर आपला आराखडा मंजूर असतो, तर पंचायत समितीकडनं मंजूर येतो आणि पंचायत समितीकडनं मंजूर आल्यानंतर आपण ज्या ज्या वार्डमध्ये ज्या ज्या कामं असतात ना ते त्या सदस्यांना आपण त्याचे ठराव, वर्क ऑर्डर किंवा मागणीपत्र देऊन टाकतोय. तर काही देत नाही कर्मचारी. हे आपले फाईलवर सगळं असतं, ठेकेदार असतो, 3 ठेकेदार असतात त्याच्यात. आपली मासिक सभा असते ना, ज्या ज्या सदस्यांची जी जी का म्हणजे ठराव असतात किंवा कामे असतात त्या मीटिंगमध्ये मंजूर असतात ना ते. तसं तर बघायला गेलं ना तर म्हणजे सदस्यांपैकीच मी सरपंच झालेले आहे, कारण सदस्यांनीच मला सरपंच केलेला आहे आणि अगोदरही मला सदस्यांचा आत्ताही मला सहकार्य होता, पण हे अचानक काय झालं ते मलाही माहिती नाही आणि असं काय मला कुणाचा दबाव वगैरे काही नाही. 2 वर्षांत जे जे म्हणजे 15% खर्च करायचा आहे तो माझ्या पद्धतीने मी थोडा थोडा काय होईना पण मी केलेला आहे. तसं त्यांनी पहिल्याही 10 वर्षाचं दाखवावं, मी माझा जे खर्च केलेलं मी समोर ठेवते. माझी भूमिका एकच आहे, कर्मचारी भरती अगोदर झालेले आहे, ती आत्ता काय आपण नवीन कर्मचारी भरती केलेली नाही, तरी पण मला वरून शिव साहेबांचा, VideoGuru साहेबांचा म्हणजे दबाव असतो किंवा मला नोटीस पाठवतात किंवा मला नोटीस पाठवायला लावतात, पण तसं काही मी केलेलं नाही. कारण हे कर्मचारी, काही कर्मचारी आहेत ते एकदम असे वयस्कर आहेत, ते आपण त्यांना कामावरून काढल्यानंतर ते कुठे जातील हा पण मी विचार करते. आणि जे काय चाललंय ते आपण आपल्या पद्धतीने कसं तरी हँडल करू. जेव्हा प्रशासन बसेल तेव्हा प्रशासन निर्णय घेईल.
कार्यक्रमाला गेलेली, तिथे हा विषय काय घेतला नाही आणि तसा म्हणजे मी घेणारी नव्हती, कारण तो भाग वेगळा झाला आणि हा भाग वेगळा आहे. आता काय म्हणजे माझं एकच म्हणणं आहे का मी म्हणजे जरी त्यांनी मला पाठिंबा दिला आहे त्याच्याबद्दल मला म्हणजे काही विषय नाही, पण त्यांचे जे राष्ट्रवादीचे जे सदस्यांनी राजीनामा दिला, पण तो का दिला त्याचाही उत्तर माझ्याकडे आहे. त्यांनी जी मी थोडीशी त्यांची बातमी ऐकली किंवा त्यांची बाईट ऐकली त्याच्यावरूनच मी उत्तर देते का जर का त्यांची कामं होत नव्हती किंवा मी करत नव्हती, ते विरोधकच होते, ते सत्तेत नव्हते, पण तरी पण मी त्यांचं एकही काम अडवलेलं नाही. तरी पण म्हणजे त्यांनी अशी बाईट दिले का वारंवार सरपंच उपसरपंचाला ग्रामसेवकांना सांगूनसुद्धा कामं होत नाही, तर असं काही नाही. त्यांचा कधीही मला फोन आला तरी त्यांना मी त्यांचं काम करत होती, पण हे एक कुठेतरी माझ्यावर आरोप घेतला जातोय घेतली. कारण म्हणजे कसं होतं, इथे लाईट बिल भरला तर कर्मचाऱ्यांचे पेमेंट राहतात, पेमेंट केल्यानंतर लाईट बिल थोडा लेट होतो, त्याच्यामुळे ती लाईट बिल कट केली होती. पण मी लगेच 2 दिवसांनी लगेच लाईट लावून घेतले. मला कारणीभूत पहिल्या बॉडीपासून आहे. जवळजवळ मी बसल्यापासून मी 2 कोटीच्या वरती बिल पेड केलेले आहे. जे म्हणजे हे आहे नियम आहेत, त्या नियमानुसार आता मी त्यांना अजेंडाही काढला आहे आणि लवकरच त्याची पडताळणी करणार आहे. नंतरचं बघू काय करायचं. जे काय माझ्यावर बिनबुडाचे आरोप केलेले आहे ते मी खंडित करत आहे.